नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर अतिशय वेगळ्या पद्धतीचे आणि मस्त असे पालक भजीची रेसिपी शेअर करणार आहे. नेहमीच्या पालक भजीपेक्षा ही रेसिपी नक्कीच वेगळी आहे आणि बनवायला खूप साधी सोपी असून खायला ही भजी खूप चविष्ट बनून तयार होतात. यामध्ये मी ना बटाट्याची खूप छान चटपटीत अशी स्टफिंग भरलेली आहे, त्यामुळे ही भजी खायला खूप छान बनून तयार झालेली आहेत. बटाटवडे किंवा नेहमीच्या पालक भजीला मस्त पर्याय आहे आणि ही रेसिपी तुम्हाला आवर्जून आवडणारच आहे, त्यामुळे नक्की करून बघा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात अगोदर इथे आपण बेसन पीठ भिजवायला घेऊयात. तर ज्याकरिता 2 कप मी चाळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, 2 ते 3 चिमूट रंग येण्यापुरती हळद घालायची आणि ओवा एक मोठा चमचा असा हातावर चोळून जर यामध्ये घातला तर ओव्याचा फ्लेवर आणखी एनहान्स होतो, खूप छान स्वाद येतो ओव्याचा, कुठलीही भजी करा, त्यामुळे ओवा आवर्जून घालायचा आहे. बडीसोप आवडत असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. सुकं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर थोडं थोडं करून पाणी टाकून घट्टसर बॅटर अगोदर बनवून घ्यायचं आणि घट्टसर बॅटर चांगलं 1-2 मिनिटासाठी फेटून घेतलं ना की ते छान स्मूथ होतं, यामध्ये गाठी बिलकुल राहत नाही. तर बघा हे असं बॅटर मी घट्ट करून घेतलं आणि त्यानंतर चांगलं फेटून घेतलं. यामध्ये बिलकुल गाठ राहिली नाही बेसन पिठाची, अगदी मस्त असं बॅटर तयार झालं आहे. आणि त्यानंतर जसं लागेल तसं यामध्ये पाणी टाकून हे छान हवं तसं पातळ करून घेतलं आहे. आता बेसन पीठ आपल्याला कसं पाहिजे बघा, चमच्याने हे मी निथळून दाखवते खाली. तर असं खाली निथळलं गेलं बेसन पीठ की याचं कोटिंग छान प्रकारे चमच्यावर राहिलं पाहिजे. याचाच अर्थ परफेक्टली आपलं बेसन पीठ भिजलं गेलेलं आहे. आता इथे आपण आलूची म्हणजेच बटाट्याची स्टफिंग तयार करून घेऊयात. त्याकरता 2 मध्यम आकारचे बटाटे मी उकडून घेतलेत, हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्यानंतर अगदी सिंपल मसाले आहे, फारसे मसाले नाही आहेत, तरीसुद्धा ही जी स्टफिंग आहे ना खूप छान म्हणून तयार होते. अर्धा चमचा यामध्ये मी धना पावडर घातली आणि 2 चिमूट यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस किंवा आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता, म्हणजे छान चटपटीत चव येते. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून कांदा यामध्ये कच्चाच आपल्याला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही स्टफिंग आपली तयार झाली आहे. इथे मी पालक बघा, पालकाची अर्धी जुडी स्वच्छ पानं निवडून आणि स्वच्छ करून घेतली आहेत, म्हणजे धुवून घेतली आणि पाणी निथळून घेतलं. त्यानंतर एकसारखी शक्यतो आकाराची पानं घ्यायची, म्हणजे यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायला सोपं जातं आणि वरतून पानं व्यवस्थित एकसारखी आपल्याला लावता येतील. तर काय करायचं बघा, पालकाचं एक एक पान घ्यायचं, त्यावर असं जे आपण बटाट्याचं स्टफिंग बनवलं आहे ना ते यावर असं एकसारखं पसरून घ्यायचं, लावून घ्यायचं. अगदी सहजपणे चिकटलं जातं, पाणी वगैरे लावण्याची काहीच गरज नाही आहे. तर 2 ते 3 पानं इथे मी तयार करून घेतलेत आणि त्यानंतर त्याच आकाराची किंवा त्याच साईजचे पानं घेऊन असे वरतून आपल्याला हलकेसे प्रेस करून लावून घ्यायचे.
तर इथे बघा पाहिजे तितके पानं मी तयार करून घेतलेले आहेत. अगदी मस्त वडे बनतात त्याचे आणि खूप छान ही भजी बनवून तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा. आता बेसन पिठामध्ये एक एक आपल्याला पालकाचं पान घेऊन असं डीप करून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे बेसन पीठ आहे ना ते असं खाली निथळू द्यायचं आणि मग तेलामध्ये आपण टाकून हे तळायला घेणार आहोत. तेलामध्ये थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, चटकन वरती आलं, तेल अगदी व्यवस्थित मध्यम आचेवर तापलेलं आहे. आणि हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ना ते वरती आल्यानंतर लाल झालं नाही, याचा अर्थ तेल अगदी परफेक्टली तापलेलं आहे. मध्यम तापलेल्या तेलामध्ये आणि मध्यम आचेवरच आपण छान उलटपलट करत ही भजी तळून घेणार आहोत. मस्त फुगतात सुद्धा. नेहमीचे भजीचे तेच तेच प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी खरंच खूप मस्त आहे. बटाटवडेसुद्धा आपण नेहमीच बनवतो, पण एकदा तुम्ही हे पालक बटाटा वडा असा करून बघा, खूप छान चव येते आणि खूप मस्त चटपटीत लागतात ही भजी. अशाच पद्धतीनं सर्व पानांची भजी इथे मी तयार करून घेणार आहे. आतमध्ये तुम्हाला वाटत असेल दोन जरी पान असले तरी ते बिलकुल कच्चे राहत नाही आणि बटाट्याची स्टफिंगसुद्धा खूप छान बनून तयार होते. तर इथे तयार आहे गरमागरम पालक भजी किंवा याला आपण पालक बटाटा वडासुद्धा म्हणू शकतो. तर तुम्हाला इथे एक भजी मी कापून दाखवते की आतमध्ये बिलकुल जे स्टफिंग आहे ना त्यामध्ये तेल गेलेलं नाही आहे किंवा पालकाची जी पाने आहे ती अजिबात कच्ची राहिलेली नाही आहे. तर नक्की रेसिपी आवर्जून करून बघा, त्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.